जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते आज कवायत मैदानावर ध्वजारोहण करण्यात आले. यावेळी त्यांनी प्रजासत्ताक दिनानिमित्त जनतेला उद्देशून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर याच ठिकाणी पोलीस दलामार्फत कवायती आणि विविध सांस्कृतिक कार्यक्रम घेण्यात आले.
रंगांचा आभाळी आज सजला. नतमस्तक आम्ही त्या सर्वांचे, ज्यांनी भारत देश घडविला, ज्यांनी भारत देश घडविला.
जालना येथील पोलीस कवायत मैदानावर आज भारतीय प्रजासत्ताक दिन मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी जालना जिल्ह्याच्या पालकमंत्री पंकजा मुंडे यांच्या हस्ते ध्वजारोहण करण्यात आलं. ध्वजारोहणानंतर या ठिकाणी विविध विभागांनी कवायती आणि सांस्कृतिक कार्यक्रम सादर केले. कार्यक्रमानंतर पंकजा मुंडे पालवे यांनी जनतेला उद्देशून भाषण केले. या कार्यक्रमाला जिल्हाधिकारी डॉक्टर श्रीकृष्ण पांचाळ, आमदार अर्जुन खोतकर, आमदार बबनराव लोणीकर, आमदार नारायण कुचे, पोलीस अधीक्षक अजय कुमार बन्सल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी वर्षा मीना यांच्यासह राजकीय पक्षाचे नेते, पदाधिकारी, शासकीय अधिकारी, कर्मचारी आणि सर्वसामान्य नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी अवैधरित्या गर्भपात करणाऱ्या रॅकेटचा छडा लावल्याबद्दल स्थानिक गुन्हे शाखा, पोलीस आणि आरोग्य विभागाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांचा सत्कार करण्यात आला.
जिल्ह्यामध्ये वेगवेगळ्या ठिकाणी सीसीटीव्ही कॅमेरे शहरामध्ये बसवले आहेत आणि त्याच्यामुळे गुन्हेगारी रोखण्यामध्ये मोठ्या प्रमाणात मदत होत आहे. जालना महानगरपालिका नगर भूसंपादन झालेल्या क्षेत्रामध्ये आपल्याला मिळकत पत्रिका मिळत नाही ही जनतेची तक्रार लक्षात घेऊन या भागाची जी टीम आहे त्या टीमनी, आमच्या कलेक्टरांनी आणि सगळ्यांनी मिळून एक चांगला योजना आणलेली आहे आणि एक चांगली इथे प्रयोग केलेला आहे. त्याच्यामध्ये आपल्याला भूसंप भूमापन मिळकतीचे जी I S आधारित सर्वेक्षण त्यांनी सुरू केलेलं आहे आणि याला पवित्र नाम दे-, देण्यात आलेलं आहे. कार्यक्रमातून नगर भूमापन क्षेत्रातील मिळकती अक्षांश रेखांश मिळणार आहेत आणि भविष्यात या मिळकतीच्या हद्दीच्या संदर्भात जे वाद आहेत ते वाद होणार नाहीत, म्हणजे कमीत कमी तंटा होईल, तंटामुक्त असं शहर करण्यासाठी हा एक चांगला यशस्वी प्रयत्न आहे. आपण सर्वजण आता जसे एवढ्या संख्येने आला आहात, एवढ्या उत्साहाने आला आहात, मी जेव्हा हे, अ, परेड करत होते तेव्हा आपण सर्व मला शुभेच्छा देत होतात. आपण माझ्याकडे हात हलवून प्रजासत्ताक दिनाच्या आणि पालकमंत्री म्हणून काम करण्याच्या शुभेच्छा देत होतात, त्याबद्दल मी मनापासून आपल्या सर्वांचे आभार मानते. आपली मान खाली जाणार नाही असं काम कधीही आमच्याकडून होणार नाही, पण आपली मान अभिमानाने उंचावेल आणि जालना पालकमंत्रीपदाचा काळ लक्षात ठेवेल असं काम नक्कीच आपल्या हातून होईल हे वचन आपल्याला देते. आणि मी परत एकदा आपल्या सर्वांना प्रजासत्ताक दिनाच्या हार्दिक शुभेच्छा देऊन माझ्या वाणीला विराम देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.